Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. देवळाली प्रवरा नगर परिषदेला देश आणि राज्य पातळीवरती अनेक पुरस्कार मिळाले आहेत. ही निश्चितपणे सर्वांच्या दृष्टीनं अभिमानास्पद बाब आहे. यामध्ये पत्रकार बांधवांचा मोलाचा वाटा आहे, असं प्रतिपादन देवळाली प्रवरा नगर परिषदेचे मुख्याधिकारी अंबादास गरकळ यांनी केलंय. देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या वतीनं पत्रकार दिनाच्या निमित्तानं देवळाली प्रवरा राहुरी फॅक्टरी आणि तालुक्यातील पत्रकार बांधवांचा सन्मान करण्यात आलाय. देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहामध्ये प्रभारी मुख्याधिकारी अंबादास गरकळ आणि उपस्थित अधिकाऱ्यांच्या हस्ते सर्व पत्रकार बांधवांचा सन्मान याप्रसंगी करण्यात आलाय. रफिक शेख, गणेश विघे तसेच राजेंद्र साळवे यांनी यावेळी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्यालयीन अधीक्षक सुदर्शन जवक यांनी केलंय. यावेळी बोलताना मुख्याधिकारी अंबादास गरकळ म्हणाले की शहरामधील नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आमचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी कटिबद्ध आहेत. शहर विकासाच्या दृष्टीनं काम करत असताना पत्रकार बांधवांचं सहकार्य आजपर्यंत देवळाली प्रवरा नगर परिषदेला मिळालंय. यापुढील काळामध्ये पत्रकारांनी सहकार्य करून प्रशासन आणि पत्रकार हा सुसंवाद कायम ठेवूयात.
मध्ये जे काही सर्व पत्रकार बांधव आहोत आहेत त्यांचा पत्रकार दिनाच्या संध्येवर या ठिकाणी सन्मानाचा कार्यक्रम नेवासा नगर सॉरी देवळाली प्रवरा नगर परिषदकडून आयोजित करण्यात आलेला होता. सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी आज उपस्थित राहिलेत. पत्रकारांचं या समाजामध्ये जे काही योगदान आहे त्याचा सन्मान म्हणून आम्ही आज त्या ठिकाणी त्यांचा सन्मान केला. ते सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल नेव देवळाली प्रवरा नगर परिषदकडून आम्ही त्यांचे आभार मानतो.
तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रंथपाल संभाजी वाळके, आरोग्य विभाग प्रमुख कृष्णा महाकाळ, लेखापाल कपिल भावसार, दिवाबत्ती वृक्ष विभाग प्रमुख भूषण नवाल तसेच वसुली विभाग प्रमुख तुषार सुपेकर, सुदाम कडू, विजय साठे, अजय कासार, सारंगधर टिक्कल, नंदू शिरसाट, सुनील कल्लापुरे, अशोक जाधव, अमोल पंडित, गोरख भांगरे तसेच राजेंद्र कदम, प्रणव कदम, संतोष गाडेकर, नागेश भालेकर, उदय निंगळे, बाळासाहेब भोंडगे आदींनी परिश्रम घेतलेत. पत्रकार बांधवांच्या वतीनं श्रीकांत जाधव यांनी सर्वांचे आभार मानलेत. श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.